नमस्कार बुलेटिन थर्टीन मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत बांगलादेशने बॉर्डर बंद केलेला आहे के त्यामुळे कांदा निर्यात ठप्प झाली याचा परिणाम कांदा भावात होते आता गेले काही दिवसांपूर्वी कांदा चढला होता म्हणून भाव वाढले होते परंतु आता पुन्हा हे हो बॉर्डर बंद असल्यामुळे कांद्याचे भाव पडतात लक्षात घ्या की बांगलादेशामध्ये सत्ता पालन झालेला आहे आणि पूर्वीच्या ज्या अध्यक्ष होत्या त्या भारतामध्ये सध्या आहेत आणि त्यांच्या विरुद्ध तिथे सगळं वातावरण आहे त्यामुळे थोडस भारताच्या विरुद्ध सुद्धा वातावरण असल्यासारखं वाटत आहे त्यामुळे जे द्राक्ष आहेत कांदा आहे हे सगळं आपल्या बांगलादेशच्या बॉर्डरवर बंद झालेलं आहे पण मी या वेळेला या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि केंद्रातील अधिकाऱ्यांना मंत्र्यांना त्या संदर्भामध्ये काय करता येईल याच्यावर विचार करायला सांगू ऍक्शन घ्यायला सांगू सर अधिवेशनामध्ये जन सुरक्षा विधेयक मांडणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं होतं मात्र हे विधेयक वादग्रस्त असल्याचं विरोधात सांग ठीक आहे ना ज्यावेळेला हे विधेयक मांडलं जाईल त्यावेळेला चर्चा करतील ना सर्वच आमदारांना विधेयकामध्ये पूर्ण अध्यक्षाने बोलण्याची परवानगी आहे आणि त्यातून काय निष्पन्न होत त्यावर मग सरकार ठरेल पुढे काय करायचं बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले याच्या निवडणुकीमध्ये माहिती असं आहे की मुख्यमंत्र्यांनीच मागे जाहीर केलेलं आहे आमचा प्रयत्न शक्यतो महायुती एकत्रित लढण्याचा आहे परंतु काही ठिकाणी काही आमचे कार्यकर्ते त्यांचे कार्यकर्ते यांचे कार्यकर्ते हे आग्रह धरतात निवडणुकीला निवडणूक लढवण्यामध्ये संधी मिळत नाही म्हणून नाराज होतात काही ठिकाणी काही वेगळे निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर आहे त्यामध्ये कालचे जे राज ठाकरे आणि भुसेंची भेट झाली होती त्यावरून अशी टीका करण्यात आली की राज ठाकरेंनी दादांचा भुस्सा केला ठीक आहे काय शब्द वापरतात कोण काय त्याच्याबद्दल आपण काय बोलणार मराठी भाषेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे विशेषण लावतात त्याला काय उत्तर द्यायचं ते दादा भोस निघणार होते मात्र आज सकाळी संजय राऊत यांनी फेसबुकवर पोस्ट केली की दोन्ही मोर्चे हे एकत्र निघणार आहे आगामी काळात हे दोन्ही बंधू येण्याची नाणी वाटते असं आहे की राजकारणामुळे आज काय का का ते आहे उद्या काय होईल ते काहीही सांगता येत नाही कुठला पक्ष कुठे जाईल कोणाची युती होईल हे सांगणं मोठं कठीण आहे तर लोकांचं जे आहे विशफुल थिंकिंग ज्याला आपण म्हणतो अनेकांचे आहे मग मागेच मी सांगेल दोन पवार दोन ठाकरे दो एकत्रित या वगैरे वगैरे परंतु राजकारणामध्ये तसं घडतच असं नाही त्यामुळे ठीक आहे एकत्रित मराठीसाठी लढा देण्या कारण दोन्ही शिवसेना पक्षाची मूळ पासून शिवसेना पक्ष निर्माण झाला तोच हा मराठीच्या प्रश्नावर मुंबईमध्ये विशेषतः मराठी माणसाला नोकरी धंदा इतर सगळ्या गोष्टीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे त्यासाठी शिवसेनेत प्रश्न निर्माण केला होता वसंतदादा पाटील त्यावेळेला एक मुख्यमंत्री असताना म्हणाले होते की महाराष्ट्रात मुंबई आहे परंतु मुंबईत महाराष्ट्र नाही हा धागा पकडून बाळासाहेबांनी सुद्धा शिवसेनेचं जे आहे वातावरण संपूर्ण पेटवलं होतं आणि त्याच त्याच शिवसेनेचे जे आहे ती वेगवेगळी सकल झालेली आहे त्यामुळे मराठीवर एकत्रित येणं हे काही नवीन आहे असं मला वाटत नाही आणि त्यांनी जो तो निर्णय घेतला असेल तर ठीक आहे ओके आहे त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण मला दिसत नाही अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा